शुभ सकाळ मंडळी, शुभ सकाळ तुम्हा सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तुम्ही माझ्या मागे इथे बघू शकता, आम्ही आहोत तुळजापूरमध्ये आणि रात्री आम्ही थांबलो होतो, रात्री दर्शन वगैरे घेऊन. सो आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आता आम्ही निघणार आहोत कराडला पुन्हा जायला माझ्या घरी. सो तुम्ही बघू शकता, मी बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते. देवीचं मंदिराचा कळस आपल्याला इथून दिसणार आहे आणि त्याचबरोबर देवीच्या आवारातलं सगळं तुम्हाला मी दाखवते. सो इकडे बघू शकता, आहे देवीच्या मंदिराचा कळस. सो इकडे अजून एक बघा, आतमध्येपर्यंत असं आहे. देवीचा ॲक्च्युअल कळस त्या साईडला मागे आहे आणि हा देवीचा गाभारा आहे. इकडे बघू शकता, आवारातला सगळा परिसर आहे हा. बघू शकता, हा सगळा परिसर आहे. सो आम्ही तिथेच रात्री रूम घेऊन राहिलो होतो आणि आता आम्ही निघणार आहोत कराडला. आम्ही निघालो आहोत तुळजापूरवरनं आमच्या घरी कराडला जायला. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभ सकाळ आणि आता भेटूया आमच्या गावी. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता, फायनली मी माझ्या गावी आहे. जसं मी काल तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आम्ही तुळजापूरमधून निघालेलो आहोत. तुळजापूरच्या आईच्या अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि मग आम्ही निघालेलो आहोत. आणि इथे बघू शकता, हे आहे माझं गावचं घर. हे जस्ट आता आम्ही थोड्या दिवसापूर्वीच बांधलेलं आहे आणि बरंचसं काम या घराचं बाकी आहे. मी तुम्हाला दाखवते. इथून ही जी वरती आहे, ही जी टॅरेसला शिडी गेलेली आहे आणि हा हे हॉल आणि इकडे आहे बेडरूम आणि तिकडे पलीकडे किचन आणि तिथे टॉयलेट बाथरूमचा रूम आहे. सो हे आहे आमचं गावचं घर आणि आता आज आम्ही इथे आहोत. आज दिवसभर इथे थांबणार आहोत आणि मग उद्या सकाळी आम्ही इथून निघणार आहोत आणि ते कुठे जाणार आहोत तेही तुम्हाला ब्लॉग. गुरुवार तो आम्ही आहोत गावी, त्याच्यामुळे काय झालेलं आहे, आपल्याला उद्यापन करायला मला मिळणार नाही आहे पूजा करायला. तो माझा मुलगा मुंबईला आपलं म्हणजे मुलगी मुंबईला आपली जी गुरुवारची पूजेची पद्धत जे आहे मांडणी वगैरे ती मुंबईला करत आहे. सो आता आम्हाला पूजा करायची आहे, तर आपण इथे बघू शकता आम्ही ही
आपल्या स्वामींची पूजा करतोय.
अक्कलकोटवरून आम्ही ही स्वामींची मूर्ती घेतली होती. ते बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. सो आज आता आम्ही त्याचा अभिषेक करणार आहोत. ही मूर्ती आम्ही गाडीत ठेवायसाठी घेतलेली आहे. तर आता आहो याचा अभिषेक करतील. श्री स्वामी समर्थ. आपली सगळी पूजा झाल्यानंतर आपण तुम्हाला दाखवू आपली स्वामी कशी प्रकारे पूजा झालेली आहे. आता आपला अभिषेक करून झालेला आहे आणि आता आहो चंदन वगैरे लावत आहेत स्वामींना. इथे बघू शकता, आता आपली स्वामींचा अभिषेक करून पूजा केलेली आहे.